नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार जानेवारी आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं आहे, कोणत्या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं किंवा ज्या काय हवामान प्रणाली तिथे या ठिकाणी चक्राकार वारे आहेत लक्षद्वीपच्या आसपास आणि कर्नाटकच्या उत्तर भागांपासून बेळगावपासून तिकडे कोल्हापूर सांगलीच्या आसपासून इकडे बीडपासून बुलढाणा अकोल्यापर्यंत पासून इकडे उत्तर इकडे एक हवेची द्रोणीय स्थिती म्हणू शकता की हवेचा कमी पट्टा किंवा हवेचं जोड क्षेत्र विकसित झालेलं आहे, जे की या ठिकाणी जे चक्राकार वारे आहेत उत्तर प्रदेशच्या आसपास त्यापर्यंत विस्तारले. त्यामुळे काय होतं की इकडून अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे येते, बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वारे येते आणि राज्यामध्ये ढगाळलेलं हवामान होत आहे. खास करून हे जे काही कमजोर पट्टा ज्या ठिकाणाहून गेला आहे त्या ठिकाणी ढगांची दाटी थोडीशी वाढलेली आहे. मात्र अजूनही खूप मोठ्या चिंतेचा हा विषय नाही आहे, कारण आपण जर आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं सध्या फक्त अकोला बुलढाण्याचे काय भाग आहेत या ठिकाणी हलकासा पावसाचा ढग दिसतोय. या व्यतिरिक्त जळगावच्या उत्तर भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत आणि इकडे कोल्हापूरचे काय भाग असतील आणि साताऱ्याचे दक्षिणेकडील भाग या ठिकाणी सुद्धा एक हलकासा पावसाचा ढग आहे. बाकी नगर, पुणे, साताऱ्यातील काय भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडमधील भाग आहेत या ठिकाणी सध्या ढगाळलेलं थोड्याफार प्रमाणात वातावरण आहे, मात्र हे ढग पावसाचे नाहीत. नंदुरबारच्या काही भागांमध्ये थोडंसं उत्तरेकडील भागांमध्ये धुकं पाहायला मिळू लागलेलं आहे. बाकी विशेष जर आपण रात्रीचा जर पूर्ण अंदाज पाहिला तर ढगांची निर्मिती होते, त्यामुळे इकडे आपण म्हणू शकतो की कोल्हापूर सांगलीच्या अतिपश्चिम भागांमध्ये थोडासा एखाद्या ठिकाणी हलकासा थेंब किंवा हलकासा पाऊस होऊ शकतोय. यानंतर अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगावचे काय भाग असतील या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि नगरच्या काही भागांमध्ये सुद्धा एका ठिकाणी हलकेसे थेंब पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त विशेष मोठ्या पावसाची किंवा विशेष काय पावसाची शक्यता दिसत नाही. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या सर्वात प्रथम म्हणजे कोकणाच्या दक्षिण किनारपट्टीला धुके पाहायला मिळू शकतात. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, नाशिकपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांपर्यंत, धुळे, नंदुरबारपर्यंत हलकेसं धुरकट वातावरण किंवा थोडेसे हलकेसे धुके पाहायला मिळतील, खूप तीव्र नसतील. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये थोडंसं धुकं राहू शकतंय. पावसाची शक्यता पाहिली तर जे काही जोड क्षेत्र आहे ते साधारणतः अशा प्रकारे पाहायला मिळ मध्यातून अशा प्रकारे गेलेलं आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून जे काय वारे येत आहेत अरबी समुद्रातून आणि इकडून बंगालच्या उपसागरातून हे या रेषेच्या आसपास पाहायला मिळतील आणि पावसाची जी शक्यता दिसते, असं नाही की खूप मोठा पाऊस होईल, थोडासा हलक्या पावसाची शक्यता दिसते. भंडारा, गोंदिया, नागपूरचे वर्ध्याचे उत्तरेकडील भाग, अमरावतीचे काय भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर जालना, बीड, परभणीचे काय भाग या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. आणि विशेषतः हा पाऊस कदाचित रात्री उशिरा म्हणजे उद्या रात्री उशिरा येईल किंवा पहाटेच्या आसपासपर्यंत येईल. बाकी बदल काय अपडेट असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण कळवूच.
या व्यतिरिक्त उद्या सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, नगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगावच्या काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ हवामानाचं एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस किंवा हलकेसे थेंब आपल्याला पाहायला मिळू शकतात. धाराशिवच्या उत्तरेकडील भागांमध्ये ही पावसाची थोडीशी शक्यता राहील. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, त्याबद्दल झालं तर नक्कीच कळवू. आणि रात्रीसुद्धा जसं सांगितलं की स्थानिक ढग तयार झाला तर पुन्हा एकदा जो अंदाजाचा पट्टा असा गेलेला आहे राज्याच्या आसपास, त्या ठिकाणी झालं तर हलकासा पाऊस किंवा हलकेसे थेंब होतील, विशेष पावसाची शक्यता नाही. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा मग हलका मध्यम पावसासह गडगडाट होण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. सोबत इकडे बीड, सोलापूर, सांगली, नगरमध्ये सुद्धा आणि इकडे सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आणि धुळ्यातही हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी इतर ठिकाणी पावसाचा अलर्ट हवामान विभागाने दिला नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.